नमस्कार मैत्रिणींनो, पुन्हा एकदा एका नवीन व्हिडिओमध्ये तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत आहे. तर बघा मैत्रिणींनो, आता नवीन वर्ष हे सुरू झालेलं आहे आणि या नवीन वर्षातला सगळ्यात पहिला सण म्हणजे मकर संक्रांती आहे. तर हा मकर संक्रांतीचा सण अगदी काही दिवसांवर येऊन ठेपलेला आहे. तर या सणाला आपल्या हिंदू धर्मामध्ये फार महत्त्व, विशेष महत्त्व आहे. सूर्यदेव जेव्हा धनु राशीतून मकर राशीमध्ये प्रवेश करतात त्या दिवसाला मकर संक्रांती किंवा उत्तरायण असं देखील त्याला म्हटलं जातं. उत्तर भा भारतामधल्या अनेक भागामध्ये मकर संक्रांतीचा हा जो सण आहे तर तो फार मोठ्या थाटामाटामध्ये साजरा केला जातो आणि हा सण खास करून म्हणजे विशेष असा महिलांचा असतो. तर या वेळेला सुगड पूजण्यापासून ते मकर संक्रांत सुरू झाल्यानंतर पंधरा दिवसांपर्यंत हळदी कुंकवाचा कार्यक्रम सुरू होतो. तर त्या दिवशी वाण म्हणून आपण काय द्यायचं हा प्रश्न सगळ्यांनाच पडलेला असतो. दरवर्षी या दिवशी महिला या काळी साडी नेसतात, ह्या वर्षी ती नेसायची नाही का ते माझ्या या आधीच्या व्हिडिओमध्ये सांगितलेलं आहे. तर ही साडी घालून हलव्याचे दागिने घालून साजशृंगार करतात. ही आधीपासूनची एक परंपरा आहे. मग सौभाग्याचं लेणं म्हणून काही वाण देतात, तर ते वाण काय द्यायचं आहे तर ते आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. तर अशा पद्धतीचा देवासाठी एक कापड तुम्ही देऊ शकता. त्यानंतर अशा पद्धतीने कलश ठेवण्यासाठी आपण बघा दररोज कलश मांडतो, तर त्यासाठी अशा पद्धतीने छोटे चौरंग आहेत. त्यानंतर दिवे लावण्यासाठी अशा पद्धतीचे मटके देखील वेगवेगळ्या प्रकारचे आता येतात. त्यानंतर अशा पद्धतीचे बाऊल म्हणजे वाट्या देखील येतात दिवे लावण्यासाठी. भरपूर सुंदर सुंदर आयटम हे मिळतात. हळदी कुंकवासाठी बघा अशा पद्धतीचे पानाच्या आकाराचे बघा प्लास्टिकचे डबे देखील असतात. त्यानंतर असे बाऊल असतात हळदी कुंकू त्यामध्ये आपण देऊ शकतो. म्हणजे ज्या वेळेला आपण हळदी कुंकू लुटतो तर त्यावेळेला अशा ह्याच्यात ठेवू शकतो. अशा पद्धतीचे करंडे कुंकवाचे देखील मिळतात. म्हणजे भरपूर असे प्रकार तुम्हाला वाण देण्यासाठी आहे. अशा स्टीलच्या छोट्या डिश देखील तुम्ही देऊ शकतात. त्या देखील अगदी कमी किमतीमध्ये सग या ज्या सर्व वस्तू तुम्ही बघत आहात अगदी कमी किमतीमध्ये तुम्हाला या मिळणार आहेत. या अशा वाट्या देखील तुम्ही देऊ शकतात. त्यानंतर ह्या वेगळ्या प्रकारच्या डिश आहेत, ह्या देखील अगदी म्हणजे ह्या सर्व वस्तू म्हणजे तीस ते ऐंशीच्या आतमधल्या आहेत, म्हणजे ऐंशी रुपयांपर्यंत तुम्हाला मिळतील. असे स्टीलचे डबे देखील आहेत. त्यानंतर सिंगल साडी कवर देखील तुम्ही देऊ शकतात किंवा मग तुम्ही हे न देता अशा पद्धतीने जास्त साड्या मावतील असं देखील साडी कवर देऊ शकतात. यामध्ये देखील तुम्हाला वेगवेगळे प्रकार पाहायला मिळतील, वेगवेगळे कलर देखील मिळतील.
काही तुम्हाला प्लास्टिक लावलेले असतील, काही वेगळे असतील. त्यानंतर बघा अशा पद्धतीने हे पिशव्या असतात जे आपण काही लग्न सर समारंभामध्ये काही वस्तू देण्यासाठी वापरतो. त्यानंतर अशा पद्धतीने मसाला ठेवण्यासाठी प्लास्टिकचे वेगवेगळ्या प्रकारचे आकाराचे तुम्हाला वस्तू मिळतील. त्यानंतर फ्रीजमध्ये भाज्या वगैरे ठेवण्यासाठी अशा पद्धतीचे छोटे छोटे डबे असतात, म्हणजे जेणेकरून स्टोरेजला प्रॉब्लेम येत नाही, ते देखील देऊ शकतात. अशा पद्धतीचे सीलबंद असे डबे असतात, काहीही वस्तू ठेवू शकतो. त्यानंतर अशा पद्धतीने आईस्क्रीम बाऊल आहेत किंवा मग साधे बाऊल देखील तुम्हाला काचेचे मिळू शकतात. अशा पद्धतीचे तुम्ही मसाला देखील ठेवू शकतात किंवा शूप वगैरे ठेवू शकतात मीठ वगैरे ठेवण्यासाठी, किंवा हेअर ॲसेसरीज तुम्ही देऊ शकतात, काही रबर देऊ शकतात किंवा पिना, काहीतरी क्लचर वगैरे. खूप असे प्रकार आहेत जे तुम्ही अगदी सहजपणे देऊ शकतात, तेही तुमच्या बजेटमध्ये. सुंदर सुंदर असे पिना वगैरे देखील भरपूर असे मिळतात. तर हे बघा अशा पद्धतीने तुमची ज्वेलरी ठेवण्यासाठी देखील आता रेडीमेड बॉक्स असे मिळायला लागलेले आहेत. त्यानंतर तुम्ही हातरुमाल देखील देऊ शकता, त्यामध्ये देखील भरपूर प्रकार आहेत. अगदी हे सर्व वस्तू तुम्हाला तुमच्या बजेटमध्ये तुमच्या म्हणजे तुम कमी किमतीत मिळतील अशा आहेत. अशा बांगड्या देखील तुम्ही देऊ शकता, सौभाग्याचं ते लेणं आहे. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुळस देखील तुम्ही देऊ शकता, तुळस ही फार महत्त्वाची आहे. किंवा मग तुम्ही ब्लाऊज पीस देखील देऊ शकतात. तर ब्लाऊज पीसमध्ये देखील इतके प्रकार आहेत, इतके कलर, डिझाईन, त्यानंतर कापड, असे भरपूर असे प्रकार तुम्हाला हे पाहायला मिळतील. तर हा व्हिडिओ बघून तुम्हाला या पुढे कुठलाही प्रॉब्लेम होणार नाही. म्हणजे तुम्ही संक्रांतीला काय वाण म्हणून काय द्यावं हा तुम्हाला प्रश्न पडणार नाही. व्हिडिओ शेवटपर्यंत बघा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि समोरील बेल आयकॉनवर क्लिक करा. धन्यवाद.